महिलांचे स्वावलंबन आणि सक्षमीकरण या घटकाला सरकारने प्राधान्यक्रम दिलेला दिसून येतो. महिला सक्षमीकरणासाठी शासनाने अनेक योजना आणलेल्या आहेत. आता नव्याने आणखी एक योजना सरकारने जाहीर केली असून राणी दुर्गावती योजना असे या योजनेचे नाव आहे. या योजनेअंतर्गत महिलांना शंभर टक्के अनुदान देण्याचे शासनाने जाहीर केले आहे. तर मग ही योजना काय आहे ते आपण पाहू. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या वतीने दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढून राज्यातील आदिवासी महिलांसाठी राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना राबविण्यास मंजुरी दिली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील आदिवासी महिलांच्या सक्षमीकरणाचा एक प्रयत्न करण्यात येणार आहे. राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजनेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचे उद्दिष्ट सफल करण्यासाठी शासनाच्या वतीने ही योजना राबविण्यात येणार आहे. भारतीय राज्यघटनेने सर्व नागरिकांना दिलेल्या समानतेच्या हक्कांची अंमलबजावणी करण्यासाठी महिलांना आवश्यक संधी आणि सुविधा उपलब्ध करून देणे, तसेच त्यांचा आर्थिक, सामाजिक आणि अन्य क्षेत्रातील विकास साधणे, आरोग्य, पोषण, आहार, स्वास्थ्य, शिक्षण व कौशल्य इत्यादी उपजीविकेचे साधने वृद्धिंगत करणे इत्यादी माध्यमातून महिलांना सक्षम करण्यासाठी विकासासाठीचे सर्वांगीण, सर्वंकष व सर्वसमावेशक राज्याचे चौथे महिला धोरण शासनामार्फत जाहीर करण्यात आलेले आहे. आदिवासी महिलांचे संपूर्ण सामर्थ्य खुलविण्यासाठी शिक्षण, आरोग्यसेवा, आर्थिक साक्षरता, आर्थिक सक्षमता, योग्य मार्गदर्शन, शासकीय योजनांचा लाभ आणि सामाजिक जागृतीमुळे त्यांना संधी दिल्यास त्या आदिवासी समाज परिवर्तनाच्या अग्रभागी राहू शकतात. एकूणच आदिवासी महिलांना सर्वांगीण सक्षम बनविण्याच्या उद्देशाने स्त्री शक्तीचा आदर्श मानली जाणारी राणी दुर्गावती यांच्या नावाने आदिवासी महिला सक्षमीकरण योजना तयार करण्याबाबत माननीय मंत्री आदिवासी विकास यांनी दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत दिलेल्या निर्देशानुसार सदर ही योजना तयार करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या शासन निर्णयानुसार राज्यातील आदिवासी महिलांचे संपूर्ण सामर्थ्य खुलविण्यासाठी त्यांना शिक्षण, आरोग्यसेवा, प्रशासन, समाजकारण, अर्थकारण अशा सर्व क्षेत्रामध्ये सक्षम बनवून त्यांना स्त्री सन्मान राखता यावा या उद्देशाने स्त्री सन्मान व स्त्री शक्तीच्या प्रतीक असलेल्या राणी दुर्गावती यांच्या नावे राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजना सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे.
शासनाच्या विविध विभागामार्फत समाजाच्या विकासासाठी विविध वैयक्तिक तसेच सामूहिक लाभाच्या योजना राबविण्यात येतात. सदर योजनेचा लाभ आदिवासी मै आदिवासी समाजासही देण्यात येतो. या व्यतिरिक्त आदिवासी घटक कार्यक्रमाखाली आदिवासी समाजाच्या विकासासाठी खुद्द आदिवासी विकास विभागामार्फत विविध योजना राबविण्यात येतात. तसेच आदिवासी घटक कार्यक्रमाखाली केंद्र सरकार, राज्य सरकार, जिल्हा योजनांसाठी इतर प्रशासकीय विभागांना आदिवासी विकास विभागाकडून पूरक निधी वितरित करण्यात येतो. केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत वैयक्तिक तसेच सामूहिक योजनांसाठी पात्र आदिवासी लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य देण्यात येते. सदर योजनेअंतर्गत उत्पन्न निर्मितीच्या योजना तसेच साधनसंपत्ती विकासाच्या व आदिवासी कल्याणाच्या योजना यासाठी सर्वसाधारण आदिवासी लाभार्थी यांना पंच्याऐंशी टक्के अर्थसहाय्य व आदिम जमातीसाठी शंभर टक्के अर्थसहाय्य देण्यात येते. शासकीय योजनामधील शासकीय अनुदानाव्यतिरिक्त असलेला लाभार्थी हिस्सा भरता येऊ न शकलेल्या आदिवासी महिलांना बऱ्याच उत्पन्न वाढीच्या शासकीय योजनांचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे त्या अशा योजनांच्या लाभापासून वंचित राहतात. त्यामुळे त्यांचा विकास साधण्यास अडथळा निर्माण होतो. ही बाब विचारात घेता केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत आदिम जमातीच्या तरतुदीच्या धर्तीवर या शासन निर्णयान्वये तयार केलेल्या राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेसाठी आदिवासी महिलांना अर्थसहाय्य देताना अनुदानाची रक्कम ही शंभर टक्के राहील, परंतु सदर अनुदानाची रक्कम एकूण रक्कम वैयक्तिक योजनेसाठी पन्नास हजार रुपयाच्या मर्यादेत व दोन किंवा तीन किंवा अधिक लाभार्थी म्हणजे एकत्रितरित्या गट करून, महिलांचे गट करून किंवा बचत गटाच्या माध्यमातून एकत्र आल्यास सामूहिक योजनेसाठी साडेसात लाख रुपये एवढ्या मर्यादेत राहील. वर नमूद केल्याप्रमाणे आदिवासी विकास विभागाबरोबरच इतर शासकीय योजनामार्फत वैयक्तिक सामूहिक लाभाच्या विविध योजना राबविण्यात येतात. अन्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनामध्ये लाभार्थी हिस्सा भरण्याची कुवत नसल्यामुळे बऱ्याच वेळा इतर विभागांच्या योजनांचा लाभ आदिवासी महिलांना घेता येत नाही. त्यामुळे अशा योजनांचा लाभ त्यांना मिळण्यासाठी तसेच इतर विभागांच्या योजनांच्या अधिकाधिक निधी आदिवासी महिलांना प्राप्त करून घेऊन त्यांना अशा योजनांच्या लाभाद्वारे सक्षम बनविण्याच्या उद्देशाने केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेअंतर्गत या योजनेमधून लाभार्थ्यांनी मागणी केल्यास अशा योजनांच्या लाभासाठी लाभार्थी हिस्सा व केंद्र अर्थसंकल्प योजनेमधून वरीलप्रमाणे वैयक्तिक योजनेसाठी पन्नास हजार रुपयाच्या मर्यादेत व दोन किंवा तीन किंवा अधिक लाभार्थी एकत्र आल्यास सामूहिक योजनेसाठी साडेसात लाख रुपये मर्यादित केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेतील अटी व शर्तीच्या अधीन राहून देण्यात येईल. या संदर्भात काही उदाहरणे पुढीलप्रमाणे देण्यात येत आहेत. म्हणजे ज्या महिलांना लाभार्थी हिस्सा भरता येत नव्हता त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची योजना आहे. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी गुलाबी ई रिक्षा महिला व बालविकास विभागाकडून आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयावर राबविण्यात येते. तर या योजनेमध्ये जो काही लाभार्थी हिस्सा आहे चाळीस हजार रुपये, म्हणजे रिक्षाची एकूण किंमत चार लाख रुपये, बँकेकडून कर्ज दोन लाख ऐंशी हजार रुपये, शासकीय अनुदान ऐंशी हजार रुपये आणि लाभार्थी हिस्सा चा चाळीस हजार रुपये होता. तर तो लाभार्थी हिस्सा जो चाळीस हजार आहे तो अनेक महिलांना भरणे शक्य होत नव्हतं. म्हणून सरकारने या योजनेच्या माध्यमातून आता हा चाळीस हजार रुपये लाभार्थी हिस्सा देखील भरण्याचे ठरविले आहे. म्हणजे सर्व शंभर टक्के अनुदान सरकार या योजनेच्या माध्यमातून महिलांना देणार आहे. वर दर्शविल्याप्रमाणे योजनेस पात्र आदिवासी महिलांसाठी त्यांनी मागणी केल्यास उपरोक्त लाभार्थी हिस्सा जो पन्नास हजाराच्या मर्यादेत असेल, म्हणजे पन्नास हजाराच्या खाली असेल, तो लाभार्थी हिस्सा आता सरकार भरणार आहे. कृषी व इतर विभागाकडून पंचवीस मे दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राबविण्यात येणाऱ्या शेळी मेंढी गट वाटप योजनेअंतर्गत सुद्धा जो काही लाभार्थी हिस्सा होता तो लाभार्थी हिस्सा जो पंचवीस हजार रुपये एवढा होता तो लाभार्थी हिस्सा देखील आता सरकार भरणार आहे. वर दर्शविल्याप्रमाणे प्रकरणत्वे योजनेस पात्र आदिवासी महिलांच्या बाबतीत लाभार्थी हिस्सा तसेच या योजनेअंतर्गत का करावयाच्या वाहतुकीचा खर्च व पन्नास टक्के विमा रक्कम ही पन्नास हजार रुपयाच्या मर्यादेत वैयक्तिक लाभासाठी हे देखील केंद्र हे देखील या योजनेअंतर्गत सरकारच्या वतीने भरण्यात येणार आहे. म्हणजेच कुठलीही योजना असेल त्या योजनेसाठी जो लाभार्थी हिस्सा होता तो लाभार्थी हिस्सा देखील आता या योजनेच्या माध्यमातून सरकारद्वारे भरण्यात येणार आहे. म्हणजेच ह्या योजनेत महिलांना शंभर टक्के अनुदान मिळणार आहे आणि म्हणून ही योजना आदिवासी महिलांसाठी अतिशय उपयुक्त असून अनेक ज्या काही वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून योजना राबविल्या जातात त्या सर्व योजनामध्ये लाभार्थी हिस्सा जो मोठा घटक असतो त्या लाभार्थी हिस्सा भरणे अनेक महिलांना शक्य होत नाही, आर्थिक परिस्थिती नाजूक असते. अशा प्रसंगी तो लाभार्थी हिस्सा सरकार भरणार आहे. म्हणजेच कुठल्याही योजनेला लागणारा लाभार्थी हिस्सा हा आता सरकारच्या वतीने भरण्यात येणार आहे. म्हणून एकूण अनुदान जे आहे ते शंभर टक्के असणार आहे आणि ह्या योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षम बनविण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहणार आहे. या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रातील सर्व आदिवासी महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनविण्यासाठी व त्यांचे सक्षमीकरण करण्यासाठी सरकारने राणी दुर्गावती आदिवासी महिला सक्षमीकरण ही एक महत्त्वाची आणि अतिशय उपयुक्त अशी योजना आणलेली आहे. या योजनेचा लाभ आदिवासी महिलांनी घेऊन आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावे. योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीतून महिला सक्षमीकरणाच्या सरकारचा जो उद्देश आहे तो देखील सफल होईल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारची अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.